मला असं वाटतं की बाप कंपनी जे करते ते खरोखर अतिशय महत्त्वाचं आहे. सामाजिकदृष्ट्या ही माझ्यामते अतिशय मोठी गोष्ट आहे, कारण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी खरं म्हणजे डेथ ऑफ डिस्टन्स, म्हणजे ज्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमुळे अंतर हे नष्ट होईल, तुम्हाला कामाच्यासाठी शेक मैलोन मैल प्रवास करून जावं लागणार नाही, काम तुमच्याकडे येईल, असं जे स्वप्न दाखवलेलं होतं ते स्वप्न खरं म्हणजे आय टीनीच पूर्ण नष्ट केलं. आणि चेन्नई, हैदराबाद, पुणे, बंगलोर, मुंबई, आता मुंबई पूर्वी होती, आता थोडं कमी झालं, पण मुंबई, दिल्ली, कलकत्ता अशी एक दहा बारा शहरं ही माझ्या मते त्यांची पूर्ण नासाडी केली. म्हणजे नुसत्या टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या तिथे, माणसांची संख्या कितीतरी पट झाली, पण तिथल्या सुविधा तेवढ्याच राहिल्या. तर हे सगळं होण्याचं कारण <clears throat> जे प्रचंड सेंट्रलायझेशन झालेलं आहे आणि त्याला I T he significantly कारणीभूत आहे. मध्यमवर्गीय सगळी माणसं येणार, ते फ्लॅट्स घेणार, तर त्यात हे डिसेंट्रलाइज करायला पाहिजे. आणि बाप कंपनी जे करते हे शेकडो कंपन्यांनी केलं पाहिजे. मला असं वाटतं ही, ही हे उदाहरण सगळ्या भारतापुढे एक आयडियल उदाहरण म्हणून गेलं पाहिजे.